नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक मगर आपल्या Dnyan Academy ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आज एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे की शिक्षक दिनानिमित्त पाच सप्टेंबर जो शिक्षक दिन आपण साजरा करत असतो त्या शिक्षक दिनाचे औचित्य साधून तुमच्या सर्वांसाठी एक खुशखबर त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. पाच सप्टेंबर हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून पूर्ण भारतभर साजरा करत असतो आणि त्याच शिक्षक दिनानिमित्त आपल्या Dnyan Academyच्या ज्या जेवढ्या काही ऑनलाईन बॅचेस आहे या पूर्ण बॅचेस ज्या आहेत त्या फक्त ना फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून आपल्या Dnyan Academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हाला दिलेल्या आहे. या बॅचेसचं वैशिष्ट्य किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी लगेच काही वेळामध्ये तुम्हाला सांगतोय. मग त्या अगोदर जर का आपण विचार केला, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जो जन्मदिवस आहे हा जन्मदिवस त्या ठिकाणी एक शिक्षक दिन म्हणून आपण एकोणीसशे बासष्ट पासनं त्या ठिकाणी साजरा करत असतो आणि या शिक्षक दिनाचं औचित्य साधून त्यामध्ये तुम्हाला पोलीस भरतीची बॅच असेल, vanrakshakची बॅच असेल किंवा ज्या इतर सर्व काही बॅचेस आहेत सेपरेट सेपरेट बॅचेस, या संपूर्ण बॅचेसवर तुम्हाला फक्त ना फक्त नव्याण्णव रुपये या ठिकाणी पेड करावे लागणार आहे. आणि ही जी ऑफर आहे ही ऑफर आजपासून ते सहा सप्टेंबर पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. आता या बॅचेस बॅचेसचं वैशिष्ट्य काय काय असणार आहे बाळांनो, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घ्या, रोज या ठिकाणी चार तास लाईव्ह लेक्चर असणार आहे. किती तास लेक्चर आहे? चार तास लाईव्ह लेक्चर आहे. मग या चार तासामध्ये पहिला जो तास असणार आहे त्यामध्ये गणित हा विषय असणार आहे, त्यानंतर दुसरा तास जो असणार आहे तो बुद्धिमत्ता असणार आहे, त्याच्यानंतर जो असणार आहे तिसरा तास त्यामध्ये सामान्य ज्ञान असणार आहे. काय असेल? सामान्य ज्ञान त्या ठिकाणी असेल, आपण जी के किंवा जी एस म्हणतो. आणि चौथा तास जो असणार आहे तो मराठी व्याकरणाचा त्या ठिकाणी असणार आहे आणि पाचवा जो आहे तो इंग्रजी व्याकरणाचा तास त्या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीने ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. याचा वेगवेगळा टाइम टेबल हा बॅच मध्ये तुम्हाला उपलब्ध असेल. या बॅचचा जो कालावधी आहे बाळांनो, काय आहे? कालावधी आहे, हा कालावधी तुम्हाला या ठिकाणी पूर्ण एक वर्ष ही बॅच तुमच्याकडे रेकॉर्ड स्वरूपामध्ये असणार आहे. या बॅचेचं वैशिष्ट्य काय आहे तर ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. यामध्ये तुम्हाला पीडीएफ स्वरूपाच्या ज्या नोट्स आहे या पीडीएफ स्वरूपाच्या नोट्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय असेल तर उपलब्ध या ठिकाणी असेल. कशा असेल? पीडीएफ पीडीएफ स्वरूपाच्या नोट्स ज्या असेल त्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असेल. त्याच पद्धतीनं दुसरा मुद्दा ध्यानात घ्यायचा की ज्या हँडरिटन नोट्स आहे, लिखित नोट्स लिहिलेल्या, त्या सुद्धा तुमच्या त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. आणि तिसरा मुद्दा ध्यानात ठेवायचा, टेस्ट पेपर सुद्धा या ठिकाणी असणार आहे. कोणते पेपर असणार आहे? टेस्ट पेपर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असणार आहे. हे असणार आहे या बॅचचं वैशिष्ट्य. त्याच्यामध्ये आपल्या दोन बॅचेस आहेत. दोन बॅचेस कोणत्या? तर एक पोलीस भरतीची बॅच आहे आणि दुसरी बॅच जर विचारलं तर vanrakshakची बॅच आहे आणि जी मराठीची बॅच आहे, त्यानंतर सामान्य ज्ञानची बॅच आहे, गणित बुद्धिमत्ता भूमितीची बॅच आहे. या सर्व बॅचेस आपल्या ॲपवरती तुम्हाला उपलब्ध आहे. मग त्यासाठी करायचं काय, तर तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन त्या ठिकाणी ॲप तुम्हाला जे आहे Dnyan Academy हे ॲप या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे आणि त्यामधून ती बॅच डायरेक्ट तुम्हाला परचेस करायची आहे. शिक्षक दिनाचं औचित्य, शिक्षक दिनाचं निमित्त या ठिकाणी या बॅच वरती महा ऑफर किंवा ही ऑफर एक छोटीशी का होईना एक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. त्यासाठी ज्यांना व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक, शेअर आणि ज्यांना आवश्यकता आहे बॅचची त्यांनी बॅचला जॉईन करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद.